आता बोरांचा पाऊस पडतोय. मस्त नंबर सफरचंद बोर, मला खूप आवडते इथले बोर. एक नंबर बोर आहे. चालूच ठेव, काम चालूच ठेव. मी आता बोलतोय येताना चालूच ठेव. हे चला असते. हे गायला हाकू नको, काठी टाक, काठी टाक, पडते. व्हिडिओ चालू. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण हा रानमेवा आणायसाठी आलोय. आपल्या निगडीकाठी गावाच्या अगदी लगत असणारी जी नदी आहे त्या नदीच्या काठावर आलोय. माझ्या मागे पाहू शकता ती नदी आहे जिथे पाणी आता भरपूर आहे आणि त्या नदीच्या बाजूलाच दोन बोरीची झाडं आहेत. त्या झाडावरची बोरं पहिल्यांदाच आपण टेस्ट करण्यासाठी जाणार आहोत. तर बघूया आपण ती बोरं खाऊन गोड आहेत का आंबट आहेत. पाण्यात मासे बघ किती आहेत, छोटे छोटे मासे आहेत हे बघ.
हे पडशील. हे बघ, हे बघ.
पाणी मध्ये मध्ये खोल आहे रे, त्या बोरीपर्यंत भरपूर असेल मला वाटतं. समोर जी बोर आहे ना, बोरींच्या झाडाजवळ जायचंय आपल्याला. हे बघा,
मग इथं पण एक आहे.
पहिला पाण्याचा अंदाज घ्यायला लागेल आपल्याला आणि मग पुढचा प्रवास करायला लागेल. पहिला मीच जाऊन बघतोय, पाण्याचा अंदाज घेतो.
बाबा, बाबा, माझ्या एवढा लागल, माझ्या एवढा एवढा लागल.
भेटतील ते कागद.
मग मी येऊ प्लीज?
पुढे पुढे आलो आणि पाणी वाढतच गेलं आणि पॅन्ट तर जास्तच भिजत गेलेली आहे.
बाबा, माझ्या इथपर्यंत होईल ना? नाही बोलणार पण मला येऊ दे ना.
पाण्याचा अंदाज घेत घेत पुढे आलो आणि पूर्णपणे पॅन्ट भिजलीच. आता पुढे बघूया प्रवास कसा आहे.
इकडे या. नाही.
अखेर मी नदीच्या पलीकडे पोचलोच, परंतु पुढे माझ्यासमोर जो चॅलेंजिंग प्रवास होता तो काटेरी झुडपांचा होता आणि त्यामुळे जरा डेंजरच होता.
दगडी मारत.
सर्व काटेरी झुडपं, त्याचबरोबर कोयले होते आणि त्याचनंतर गवतसुद्धा दाट होता आतमध्ये. आता मी पोचलोय बोरीच्या झाडाजवळ, ज्या ठिकाणी बोरं आहेत त्या झाडावर. परंतु तिथे बोरं पाडण्यासाठी खूप अवघड जागा वाटत होती. अलीकडून तर सोपा वाटत होता, परंतु अलीकडे जवळ गेल्यावर तिथे खूप अवघड होता आणि त्याच्यामुळे मला काठीचा आधार घेऊन तिथे बोरं पाडावी लागली. परंतु ती सर्व बोरं नदीच्या पाण्यामध्येच पडत होते. आणि नंतर पियुष आणि नीरवसाठी मी परत एकदा त्यांना न्यायला आलो.
आता मी या दोघांना न्यायला आलोय. पहिला पाण्याचा अंदाज घेतला आणि आता मी या दोघांना नेतोय. बघूया, मी जातोय तिथे.
काय
पुन्हा एकदा मी नदीच्या पलीकडे आलो आणि या दोघांना बोरीच्या झाडाखाली घेऊन आता जातोय. बघूया, या दोघांची हौस आहे की बोरीच्या झाडाखाली जायचं आहे, नदीतल्या पाण्यातली बोर खायची आहे. पण बोरं आता आहेत नदीच्या साईडला आहेत, त्यामुळे काढायला अवघड जातोय. आणि अर्धी बोरं आम्ही इकडची जेवढी जमवता आली तेवढी जमवली, थोडीच भेटली. तर आता आम्ही परत एकदा त्या साईडला येतोय. बोरीच्या झाडाच्या फांद्या सर्व नदीत आलेल्या आहेत, त्याच्यामुळे बोरं आम्हाला कमी भेटले आणि आता पुन्हा आम्ही पलीकडे यायला निघालो. आम्ही तरी पण गेलो जिद्दीने आणि ही बोरं बघा किती आणले. अरे
खरोखर.
हे आता चालूच ठेव, काम चालूच ठेव. मी आता बोलतोय येताना चालूच ठेव. हे चला, हे गायला हाकलू नको, काठी टाक, काठी टाक, पडताय. व्हिडिओ चालू मी बोलतोय.
मला तर घेऊन जा.
आपण बघू शकता की ही प्रत्येक गावातली जी गुरंढोरं आहेत ना, ही गुरं आपल्या नदीवर पाणी पिण्यासाठी येतात. हा पाणी आता या टायमामध्ये इकडच्या गावाच्या इथे जो बंधारा बांधला आहे त्या बंधारामुळे ना हा पाणी भरपूर इकडे वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे ही गुरंढोरं पण पाणी पिण्यासाठी येतात. आणि आता आम्ही आलोय बोरं काढून, हिच्या हातात पण आहेत. जास्त बोरं नाही भेटलेत, कारण नदीच्या बाजूला जी बोर आहे ना तिच्या बोरीच्या खाली जास्त खोल आहे आणि त्या फांद्या सर्व इकडे नदीच्या इकडे आलेत, त्याच्यामुळे आम्हाला तिकडे जाता आलं नाही. आणि जाताना भरपूर अडचणी आल्या, काटे होते, कुयला होता, त्याचप्रमाणे लाल डिंगळे सुद्धा होते आणि त्याच्यामुळे खाज सुटत होती. आणि ह्या दोघांना घेऊन जायचा होता, भरपूर मोठा अवघड प्रवास होता. जायचा होता थोडासाच, परंतु प्रवास खूप अवघड होता.
नाही एवढा काय.
तर आम्हाला काही जास्त बोरं भेटलेली नाहीत, थोडीशीच बोरं भेटलेत आणि थोडी आम्ही तिथे खाल्ली बसून.
आम्हाला प्रश्न पडला होता की पाण्यात गेल्यावर व्हिडिओ कोण करणार, तर तिकडून समर आला आणि समर क्लासवरनं आल्यावर आम्ही त्याला सांगितलं थांब जरा, आणि आमची व्हिडिओसुद्धा बनलेली आहे आणि आम्हाला हेल्प झाली. आता आम्ही आलो आहे आमच्या गावातील एक स्थानिक लोकांचं घर आहे कोलेकरांचा, तर तिथे आलो आहे. आणि हे लोक आता चप्पल धुण्यासाठी जातात पाण्यामध्ये. लवकर ये, सावकाश जा. हे बास, जास्त पुढे नाही जायचा.
चल मी नाही
ये चल, परत जायचं आहे आपल्याला.
काय नाही जाऊन.
तर खूप सुंदर असा निसर्गरम्य आपल्याला वातावरण पाहायला मिळतोय. आणि समोर पाहू शकता पाण्यामध्ये उलटा चित्र दिसतोय बघा. समोर जी आंब्याची झाडं आहेत ही आणि लोकवस्ती आहे तिथे आदिवासी लोकांची, त्यांचा चित्र या पाण्यामध्ये आपल्याला उलटा दिसतोय.
समोर तुझी वस्ती.
इथे हा ह्यांचा विटा मातीचा घर आहे आणि येऊन जाऊन लोक राहतात ही, पण छान वातावरण आहे इथला, शांतता आहे. आणि या घराच्या मागे त्यांची जागा आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. चला तर आपण तिकडे जाऊया. आज आमची ही भटकंती चालू आहे रानमेवा शोधण्याची. आज संडे असल्यामुळे आज लोकांना पण सुट्टी आहे. ही विहीर सुद्धा इथे शेतामध्ये आहे त्यांची. पाणी मस्त आहे, थोडा कचरा पडलाय, बोरिंग वगैरे सर्व आहे. चला, समोरची बोर आहे ना ती सफरचंद बोर आहे आणि आम्ही लहानपणापासून या बोरीवर येतोय. खूप छान लागते, टेस्ट लय भारी आहे. आणि बघूया झाडावर किती बोर आहे. बोर तर लांबूनच दिसते भरलेली, जवळ गेल्यावर आपल्याला प्रत्यक्ष पाहता येईल. अरे लय भारी रे, एकच नंबर.
नाही चढत नाही तो, हलवतो चांगलं.
उंच असा बोरीचा झाड आहे. तर हा दिने आहे ना, तो आपल्याला बोरीच्या झाडावर ना आपल्याला बोरं पाडून देणार आहे, मदत करतोय आपल्याला, कारण झाड आहे उंच आणि या झाडावर ना बोरी. हा बघ, पहिला बोर भेटला बघ.
ते हावरे का?
ओके,
तो हवराय.
सावकाश रे.
मगाशी बोलला.
कुत्रा सुद्धा बोरं खायला आला बघा. आता बोरांचा पाऊस पडतोय, मस्त बोरांचा पाऊस पडतोय. एक नंबर सफरचंद बोर, मला खूप आवडते इथली बोर, एक नंबर बोर आहे.
आम्हाला हवंय.
सर्व बघा बोरांचा पाऊस पडतोय आणि बोरांची टिपणी चालू आहे. बोरं टिपतायत, मी सुद्धा टिपतोय. बोरं एक नंबर आहेत. ठीक आहे बोरं.
ही कच्ची आहेत ना?
असू दे, असू दे.
ती
आम्ही आता जमवतो या पिशवीमध्ये. हे बघा, अशी बोरं पाहिजे, थोडी कच्ची आणि थोडी पिकलेली. एक नंबर बोर लागतो आणि इथली बोर खास आहे. तर मी एक टेस्ट करून बघतोय.
असंच दुसरा ते.
एक नंबर. ही बोरं म्हणजे आपल्याला माहिती आहे हा रानमेवा आहे आणि हा रानमेवा पूर्वीपासून ज्या कथा आहेत आपल्याला माहिती आहेत की जी शबरी होती, प्रभू श्रीरामाची भक्त शबरी, या शबरीने सुद्धा बोरं जमवून ठेवली होती आणि प्रभू श्रीरामाला आवडणारा फळ म्हणजे हा रानमेवा, हा बोर. बोरं आज इथे खाण्यासाठी आलेलो आहे. खरोखर ज्या सीझन वाईज जी फळं होतात ना ती खायला पाहिजे, त्याचा आस्वाद घ्यायला पाहिजे. निरवणी सुद्धा जमवून ठेवलेले आहेत, आता आम्ही घरी घेऊन जातोय. भरपूर खाल्ले. तर आजची व्हिडिओ ही कशी वाटली नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.